येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत गावठी कट्टा बाळगणाऱ्या दोघांना अटक. येवला तालुक्यातील ग्रामीण भागात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवत येवला तालुक्यातील आंबेगाव येथून ऋषिकेश मोतीराम माळी व निफाड तालुक्यातील मरळगोई येथून सोपान निवृत्ती जगताप या दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यात एक गावठी कट्टा व तीन जिवंत काडतूस मिळून आली आहे. पोलिसांनी आर्म्स ॲक्ट अंतर्गत दोघांवर गुन्हा दाखल केला. या कारवाईसाठी लासलगाव पोलिसांची देखील मदत घेण्यात आली. पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहेत. अधिक माहिती संदीप मंडलिक, पोलीस निरीक्षक, येवला तालुका यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील आंबेगाव येथील इसम नामे ऋषिकेश माळी या व्यक्तीकडे गावठी कट्टा असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने काल रात्री आम्ही कोम्बिंग ऑपरेशन राबवले. त्यामध्ये दोन इसमांना ताब्यात घेण्यात आले. त्याच्यामध्ये दुसरा इसम हा सोपान निवृत्ती जगताप, राहणार मरळगोई, तालुका निफाड येथील होता. त्याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक गावठी कट्टा व तीन जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. सदर कारवाई येवला तालुका पोलीस स्टेशन येथील PSI Bahir, PC Sagar Bankar, PC Shinde, PC Jagtap सह येवला लासलगाव पोलीस स्टेशन येथील कर्मचारी बारगळ व असे मिळून कामगिरी केलेली आहे.